जीन्सवरती किंवा लेगिन्सवरती आपण अशी शॉर्ट कुर्ती म्हणजे शॉर्ट टॉप या ठिकाणी तुम्हाला जर का हवे असतील तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. फक्त अडीचशे रुपये. त्याचप्रमाणे या ठिकाणी ना खूप छान छान one gram jewellery या ठिकाणी मिळून मिळून जाईल तुम्हाला या शॉपमध्ये. छान छान झुमके वगैरे ज्वेलरी, मंगळसूत्र, आता वटपौर्णिमा येते.
फक्त अडीचशे. बघा, फक्त अडीचशे रुपयाला तुम्हाला या ठिकाणी हा कुर्ता तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये कलर्स देखील आहेत ना.
या ठिकाणी कॉटनचे गाऊन्स देखील तुम्हाला भेटून जातील. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे कलर्स बघूया त्या ठिकाणी. फक्त आणि फक्त या ठिकाणी बघू शकतो ही ज्वेलरी अगदी छोट्या म्हणजे shorts मंगळसूत्रे आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी long mangalsutra देखील.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा स्वराज कलेक्शन या शॉपला भेट दिलेली आहे. खूप छान छान कलेक्शन या ठिकाणी घेऊन आलेले आहे. तर ते कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. फक्त अडीचशे. बघा, फक्त अडीचशे रुपयाला तुम्हाला या ठिकाणी हा कुर्ता तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये कलर्स देखील आहेत ना. तर याच्यामध्ये तुम्हाला कलर्स देखील पाहायला भेटणार आहेत.
कलर डिझाईन भरपूर. आणि अम्ब्रेला मध्ये
आणि ह्या अम्ब्रेला मध्ये ओके,
हे फक्त साडेतीनशे रुपये.
फक्त साडेतीनशे रुपयाला. आणि याच्यामध्ये देखील कलर्स वगैरे
कलर वगैरे भरपूर आहे. कलर डिझाईन
तर या ठिकाणी ह्या असे कलर्स वगैरे आहेत. जवळ आहे बाजारात. तर याच्यामध्ये देखील तुम्हाला हे अशा प्रकारचे कलर्स पाहायला भेटणार आहेत. डिझाईन्स वगैरे असे बघू शकता तुम्ही. आपण प्रत्येक ड्रेस ओपन करून दाखवू शकत नाहीये, पण तुम्हाला एक सांगू शकते की अशा प्रकारचे डिझाईन्स वगैरे येणार आहेत तुम्हाला अम्ब्रेला मध्ये देखील. याची काय प्राइस आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे. बघू शकता या ठिकाणी बघा, पिंक मध्ये बऱ्याच जणांना आवड असते पिंक मध्ये वगैरे ड्रेसची, तर या अशा प्रकारचा देखील कलर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. अजून काय काय ते आपण बघूयात.
ही कॉट
हा, येस, सध्या खूप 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 ट्रेंडिंग मध्ये आहे तो म्हणजे कॉर्ड सेट. आता त्याच्यामध्ये आपण डिझाईन देखील पाहणार आहे, कलर देखील पाहणार आहे. चला आपण पाहूया त्याच्यामध्ये कलर. येस, डिझाईन देखील खूप छान आहे.
ही पॅन्ट.
आपण ऍक्च्युली यांच्या अंगाला लावून बघूयात. एकच मिनिट,
याच्यामध्ये हे दोन कलर.
आपण अंगाला लावून बघूया. तो अंगाला लावून बघूया. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही हा कॉर्ड सेट आणि ती पॅन्ट.
पॅन्ट
आणि याच्यामध्ये डिझाईन पण बघू शकता, म्हणजे कलर कॉम्बिनेशन देखील खूप छान आहे. आणि याच्यामध्ये कलर आहे, कलर देखील खूप छान आहे. एक मिनिट, आपण हा ब्लॅक कलरचा ओपन करून बघूया. हा ब्लॅक कलरचा ओपन करू.
खूप छान, अतिशय स्टायलिश लुक तुम्हाला देणार आहे. जर का तुम्हाला कुठे बाहेर वगैरे फिरायला वगैरे जायचं असेल तर नक्कीच आपण कॉर्सेट वेअर करून जाऊ शकतो. आणि कपडा वगैरे बघितला ना तर अतिशय छान आहे. खूप छान फॅब्रिक तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. डिझाईन देखील तुम्ही बघू शकता, कलर कॉम्बिनेशन बघू शकता, अतिशय छान आहे. आणि हे किती रुपयाला भेटणार आहे आपल्याला? साडेतीनशे, फक्त साडेतीनशे तुम्हाला. जो मी दाखवला कॉर्सेट त्याच्यामध्ये बघा हा कलर आहे आणि प्युअर कॉटन मध्ये आहे तो. त्याचप्रमाणे अशा तुम्हाला फॅब्रिक मध्ये देखील तुम्हाला या पद्धतीचे देखील कॉर्सेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे, ज्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. पॅरेट कलर मध्ये, ब्लॅक मध्ये, ज्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आहे आणि डिझाईन्स वगैरे पण खूप छान छान आहे त्या ठिकाणी बघा.
दोनशे एक पण नाही, तुम्ही बघितले ते पण अडीचशे अडीचशे. प्युअर कॉटन
अतिशय छान डिझाईन्स वगैरे. आणि या ठिकाणी बघ बटन्स वगैरे देखील तुम्हाला दाखवते.
हे नाही, एक एल पण नाही, एक्सेल आणि एमच बनवून घेतलं, बनवून घेतो ना एक.
म्हणजे असे वेगवेगळ्या पद्धतीचे कॉर्सेट जे आता सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे ते तुम्हाला या शॉप मध्ये पाहायला भेटणार आहे.
आता अलीकडे सगळ्यांना शॉर्ट कुर्तीज वेअर करायला खूप आवडतात, तर या शॉपमध्ये तुम्हाला अशा शॉर्ट कुर्तीज देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. प्युअर कॉटनमध्ये आहेत आणि कलर्स वगैरे पण खूप छान रिच लुक देणारे आहेत. या ठिकाणी इलॅस्टिकमध्ये वगैरे तुम्हाला यासारखे टॉप या ठिकाणी भेटून जातील. याचे याचा कलर खूपच छान उठून दिसतोय आणि या ठिकाणी फ्रंट नेक तुम्ही बघू शकता खूपच छान आहे. हा समोरचा देखील बटरफ्लाय मध्ये आहे, तर बघा तुम्ही बघू शकता त्याचा कलर वगैरे खूप छान वाटतोय व्हाईट आणि ब्लू मध्ये आणि फ्लॉवर्स वगैरे म्हणजे लीफ वगैरे त्याच्यावरती दाखवलेला आहे. सिंपल मध्ये देखील या ठिकाणी तुम्हाला शॉर्ट कुर्तीज या ठिकाणी भेटून जातील. सिंपल मध्ये पण स्टायलिश लुक तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. जसं की तुम्ही बघू शकता या ठिकाणी नॉट वगैरे बॅक नेकला दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये कलर देखील तुम्हाला वेगवेगळे पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी नो एक्सचेंज म्हणजे एक्सचेंज वगैरे तुम्ही करू शकता, पण फिक्स रेट या ठिकाणी राहतील. तर या ठिकाणी बघा खूपच छान आहे समोरचा देखील टॉप, त्याचा कलर वगैरे बघू शकता, वारली प्रिंट आहे त्याच्यावरती नॉर्मल. आणि हा समोरचा अजून एक आहे, म्हणजे डिझाईन्स तर बघाल तर एकशे एक या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील वेगवेगळ्या. कलर्स देखील खूप आहेत, म्हणजे तुम्ही तुम्हाला चॉईस वगैरे करण्यासाठी अतिशय या ठिकाणी आपण काय म्हणूयात तुम्हाला या ठिकाणी संधी आहे की तुम्हाला वेगवेगळे कलर्स या ठिकाणी तुम्हाला भेटून जाणार आहेत. या ठिकाणी बघा बॉटल ग्रीन मध्ये व्हाईट कलर कॉम्बिनेशन आहे.
मग अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. आणि समोरचे टॉप पण कितीला आहे? हे समोरचे
फॅन्सी टॉप.
साडेतीनशे ना. आणि तो सध्या आता आपण बघितला तो मार्केटमध्ये खूपच फेमस आहे तो म्हणजे हा टॉप, तो एलिफंट समोर.
बऱ्याच जणांकडे तुम्ही अशा प्रकारचे टॉप्स वगैरे या ठिकाणी म्हणजे तुम्ही पाहिले असतील तर या ठिकाणी देखील ही भेटून जाणार आहेत तुम्हाला. तर नक्कीच तुम्ही या शॉपला या व्हिजिट करा. ॲड्रेस म्हणाल तर ज्ञानेश्वर नगरमध्ये तुम्हाला यायचंय. अशोक मेडिकलच्या अलीकडेच म्हणजे गंगोत्री क्लिनिक आहे त्या ठिकाणी समोरच हे स्वराज कलेक्शनचं शॉप आहे. तुम्हाला डिटेलमध्ये जर काय ॲड्रेस हवा असेल तर नक्कीच मी खाली मेन्शन करणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि या शॉपचे बरेचसे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहेत, तर त्या ठिकाणी देखील जाऊन तुम्ही भेट द्या आणि तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्वेलरीज देखील आहेत. आता वटपौर्णिमा येते तर तुम्हाला ज्वेलरीज देखील मी दाखवणार आहे. खूप छान छान ज्वेलरीज तिच्याकडे आहे. अगदी बँगल्स देखील आहेत, छोटी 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 मंगळसूत्र आहेत, लॉंग मध्ये पण आहे, अगदी वन ग्रॅम मध्ये. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ अतिशय छान आहे, हेल्पफुल आहे तुमच्यासाठी. आणि नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला तर मग आता अजून खूप साऱ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. या ठिकाणी हा शॉर्ट कुर्ती तुम्ही पाहिला, त्याचप्रमाणे या ठिकाणी लॉंग कुर्ती देखील या शॉपमध्ये भेटून जातात. जो कॉडसेट आहे तो प्युअर कॉटन मध्ये म्हणजे वेगवेगळे या ठिकाणी बघा व्हरायटीज आहेत. अगदी साडेतीनशे रुपये पासून ते सातशे पर्यंत या ठिकाणी रेंज तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल कॉडसेट मध्ये. तर आता आपण ज्वेलरीज पाहूयात. आधी ज्वेलरीची जी क्वालिटी आहे ती आपण सगळ्यात प्रथम जाणून घेऊयात. क्वालिटी बघायला गेले तर अतिशय छान आहे आणि या ठिकाणी बघू शकता लॉंग मंगळसूत्र आहेत आणि अगदी सिंपल पासून ते अगदी फॅन्सी लुक देणारे अगदी ज्वेलरीज या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील. मंगळसूत्रांमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत तिच्याकडे आणि मेन म्हणजे या ठिकाणी बघा अगदी फॅन्सी लुक देणारे देखील आहे डायमंड मध्ये वगैरे. सिंपल हवे असतील वाटीमध्ये वगैरे तर ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. आणि हे समोरचे जे मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते ते सातशे रुपयाला आहे, पण तिच्याकडे ते पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल, कारण ऍक्च्युली त्याची क्वालिटी खूप छान आहे या मंगळसूत्राची. वटपौर्णिमा येते तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जा, खूप छान छान व्हरायटीज तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. हे समोरचे जे ब्रेसलेट आहे ते तुम्हाला दीडशे पर्यंत त्या ठिकाणी भेटून जाईल. याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे ते नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर पाहायला भेटतील. असे छोटे छोटे झुमके असतात तिच्याकडे आहेत. बऱ्याच जणांना कसं असतं ना, मोठे झुमके आवडत नाहीत घालण्यासाठी, तसे छोटे छोटे आणि त्याचे डिझाईन्स पण बघा, त्याच्यामध्ये कलर्स पण खूप आहेत, म्हणजे आपण प्रत्येक साडीवरती ड्रेसवरती मॅचिंग वगैरे करू शकतो. त्याची चॉईस वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच करता येईल त्याच्यासाठी. तर नक्कीच त्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. त्या ठिकाणी फिफ्टी पासून रेंज चालू आहे ऍक्च्युली इयरिंग्स मध्ये. या ठिकाणी बघू शकता हे खूप छान असे लॉंग मध्ये डायमंड मध्ये, अमेरिकन डायमंड म्हणतो आपण याला, तर याच्यामध्ये देखील तुम्हाला त्या ठिकाणी इयरिंग्स मिळून जातील. त्याचे डिझाईन्स बघा खूप छान आहे. हे समोरचे जे झुमका दाखवते मी तुम्हाला छोटासा, तो देखील खूप छान आहे. त्याची डिझाईन्स देखील खूप छान आहे आणि वेगवेगळे कलर्स पाहायला भेटतील. हे समोरचे जे आहे ते one gram gold thirty six inch मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी हे लॉंग मंगळसूत्र आणि पेंडंट पण बघा खूप छान, अतिशय छान आहे. ते अडीच हजारापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी, पण सध्या तिने ते टू थाउजंड म्हणजे दोन हजार असा रेट त्या ठिकाणी तिने लावलेला आहे. खूप छान मंगळसूत्र आहे, घातल्यानंतर अतिशय छान दिसणारे. नक्कीच या वटपौर्णिमेला हे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. त्याचप्रमाणे तिच्याकडे कॉटन मध्ये गाऊन्स तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील पॉकेटमध्ये वगैरे, आणि कलर पण बघा वेगवेगळे आहेत, प्रिंट देखील प्रिंटेड देखील आहेत आणि खूपच छान छान असे डिझाईन तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. नेकमध्ये देखील तुम्हाला अतिशय छान त्या ठिकाणी व्हरायटी मिळून जाईल.
आणि गाऊन्स वगैरे तर आपण पाहिलेच, पण आता सध्या बाजारामध्ये व्ही नेक खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला त्या ठिकाणी टॉप मिळून जातील. कलर्स आहेत, कलर्स देखील वेगवेगळे मिळून जातील. तर नक्कीच या शॉपला तुम्ही व्हिजिट करा, कारण या ठिकाणी टी शर्ट फक्त दोनशे रुपयाला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा.